गेल्या काही दिवसांपासून राज्याला उन्हाच्या झळा सोसाव्या लागतायत. त्यातच आता सत्तावीस मार्चपर्यंत राज्याचं तापमान अजून वाढण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामुळे पुढील चार दिवस उन्हाचे चटके अधिक तीव्र होणार आहेत. राज्यातून थंडी गायब झाली असून उकाड्यात वाढ झाली आहे. त्यामुळे राज्यातील नागरिकांना उन्हाच्या झळा सोसाव्या लागत असताना पुढील चार दिवस तापमान अजून वाढण्याचा अंदाज आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार येत्या सत्तावीस मार्चपर्यंत मुंबई, पुणे आणि विदर्भासह राज्यातील अनेक भागात उन्हाचे चटके जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावेळी उन्हाळा जास्त कडक असणार आहे. यंदा मार्च महिन्यातच तापमानात मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईत शुक्रवारी छत्तीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे, तर आज तापमान अडतीस पूर्णांक सात अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. पुण्यातही अशीच परिस्थिती आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा तडाखा बसलेल्या विदर्भातील वातावरणातही बदल होताना दिसतोय. पाऊस आणि गारपिटीमुळे तापमानात घट झाली होती, पण गेल्या दोन दिवसांपासून पाऊस थांबलाय, त्यामुळे तापमानात वाढ झाल्याचं दिसून येत आहे.